हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आपल्या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. वसुबारस आपल्याला का साजरी करायची आहे, तिचे एवढे का महत्त्व आहे आणि हो, आपल्या चॅनलवर मी पूजा मांडणी पण आज सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. वसुबारस या दिवसापासूनच आपल्या दिवाळीला सुरुवात होत असते. पहिला दिवस वसुबारसच असतो. त्या दिवसापासून आपण दिवे लागणे आपली दिवाळीची सुरुवात होत असते. हिंदू धर्मामध्ये दिवाळी हा सण सणाचा राजा मानलेला आहे. आणि वसुबारस सण आपण कशासाठी साजरा करत असतो? कारण की घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि घरात धनसंपत्ती नांदावी या हेतूने आपण असा सण साजरा करत असतो. आणि वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे 12व्या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी आपल्याला गायीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करत असतो. कारण आपल्या शेतीच्या कामासाठी गायीच्या वासरापासून बैल आपल्या शेतीला खूप मदत करत असतात. त्या हेतूने पण आपण मदत म्हणून आपल्या गायीचे आभार व्यक्त करण्यासाठी पण हा सण आपण साजरा करत असतो. गायीपासून आपल्याला पंचगव्य पदार्थ आपल्याला प्राप्त होत असतात, म्हणजे की दूध, दही, तूप, गायीचे शेण आणि गोमूत्र. गोमूत्र तर तुम्हाला माहीतच आहे, आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, आपलं घर शुद्ध करण्यासाठी आपण त्याचा उपयोग करत असतो. या दिवशी गायीची आणि गायच्या वासराची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. गायीच्या मूर्तीमध्ये 33 कोटी देव असतात. 33 कोटी देवाचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. एकाच गायीची जर आपण पूजा जर केली तर आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. आणि त्या दिवशी एकादशी आहे म्हणून त्या दिवशी आपल्या गायीचा सगळ्या देवतांचा उपवास आहे असंही मानलं जातं. चला पाहूया पूजा मांडणी आपल्याला साध्या पद्धतीने कशी करायची आहे ते सुरुवात करत असताना आपण स्वास्तिक काढूनच सुरुवात करत असतो.
सर्वप्रथम स्वास्तिक काढून घ्यायचं आहे, कारण कोणत्याही शुभ कार्याची
त्याच्या स्वास्तिकावर मी छान असं रांगोळी काढून एक पाट ठेवलेला आहे. पाटावर छान लाल वस्त्र अंथरून घेऊन आपण सर्वप्रथम आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे म्हणून दिव्याला मी छान असं हळदी कुंकू लावून घेतलं आणि अक्षदा टाकून त्यांना आसन दिलं. एका प्लेटवर दिवा प्रज्वलित करून घेतला, दिव्याला प्रार्थना केली, दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आणि आपल्याला हळद कुंकू अर्पण करून एक फूल आपल्याला दिव्याला अर्पण करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. तुम्ही ग्रामीण भागात गावाकडे जर राहत असाल तर तुम्हाला गाय तिकडं शक्य होते, तुमची गायीची तुम्ही पूजा करू शकता. छान तुम्ही जाता वेळेस पाणी घेऊन जायचं आहे. पाणी चारही पायावर गायीच्या टाकून घेऊन तिला हळद कुंकू अक्षदा आपण अर्पण करायचं. एक डोक्यावर फूल ठेवायचं आणि गुळाचा नैवेद्य आपण आपल्या गायीला खाऊ घालायचा आहे. आणि एक प्रदक्षिणा जर तुम्ही गायीला घेतली तर तुम्ही एक घ्यायची आहे आणि जर शक्य असेल तर तुम्ही 5 प्रदक्षिणा पण तुम्ही तुमच्या गायीला घेऊ शकता. पण शहरी भागामध्ये गाय मिळणं शक्य नाही, म्हणून तुम्ही अशी साधी सोपी पूजा तुम्ही घरच्या घरी अशी रेडीमेड गाय वासरू आणून तुम्ही करू शकता. जी रेडीमेड मूर्ती तुम्हाला दिसते, जी मातीची, तशी भेटली तर तुम्हाला चांगलंच, आणि जर पितळेची मूर्ती तुमच्या घरामध्ये तर आवर्जून असायलाच पाहिजे आणि ती मूर्ती पण तुम्ही घेऊन आज वसुबारसाच्या दिवशी तुम्ही त्या मूर्तीची पण तुम्ही सेवा करू शकता. किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊन पण तुम्ही तुमच्या गायीची तिथे गोशालेतल्या एखाद्या गायीची तुम्ही पूजा त्या दिवशी करू शकता. तेवढंच ही पूजा आपल्या आईने आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या पुऱ्या परिवाराचं कल्याण व्हावं यासाठी ही पूजा केली जाते.
गायींना समृद्धी आणि पोषणाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी घरातील स्त्रिया कुटुंबाच्या आणि आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, आरोग्यासाठी, आपल्या घरातल्या सुख शांतीसाठी, समृद्धीसाठी आपण ही पूजा गायची आपण करत असतो. आपण सर्वप्रथम पूजा करत असताना आपल्या महागणेशाचीच म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची पूजा करत असतो, कारण ते प्रथम पूज्य गणपती बाप्पा आहेत, म्हणून त्यांच्याच पूजनेने कोणतेही कार्य होत असतात. त्यांना अभिषेक द्यायचा आहे आपल्याला आपल्या गणपती बाप्पांना. मी इथं पंचामृत आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आपल्या पळीने मी एक एक पळी करत चरणापासून ते डोक्यापर्यंत अभिषेक देत आहे. अभिषेक देत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम महागणगणपते नमः असा मंत्र म्हणत म्हणत आपण गणपती बाप्पांना अभिषेक देऊन घ्यायचा आहे. ओम महागणगणपते नमः असा म्हणत म्हणत आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्याच्या नंतर त्यांना आपल्या त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. आपण दुधादह्याने आणि पाण्याने अभिषेक देऊन घ्यायचा आहे. दिवाळी हा सण खूप मोठा सण आहे, सगळ्या सणातला खूप मोठा सण आहे. या दिवशी सगळे नातेवाईक कामं वगैरे सोडून सगळे गावाकडे येऊन भेटीगाठी होत असतात. त्यानिमित्ताने आपल्या घरामध्ये खूप छान असं वातावरण निर्माण होत असतं. छान मी गणपती बाप्पाच्या मूर्तीला मी छान पुसून घेऊन त्यांना मी आता विड्याच्या पानावर इथे ठेवणार आहे. विड्याची पानं घेत असताना आपण कधीही दोन विड्याची पानं आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहेत. त्या दोन पानाच्या विड्यावर मी थोडीशी तांदळाची रास देणार आहे. त्या राशेवर आपल्याला हळद कुंकू अर्पण करून आपल्याला तिथं गणपती बाप्पांना विराजमान करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा समर्पयामी असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांना लावून घ्यायचं आहे हळद कुंकू. आणि त्यांच्या चरणावर आपल्याला एक लाल फूल असेल तर फूल समर्पयामी म्हणून आपल्याला एक फूल समर्पित करायचं आहे. गणपती बाप्पाला धूपदीप समर्पयामी असं म्हणून आपल्याला धूपदीप दाखवून घ्यायचा आहे. प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी पुढची मी आपल्या दिवाळीसाठी, मी वसुबारस, मी आपल्या घरातल्या सुख शांती समृद्धीसाठी ही पूजा करत आहे. ती पूजा माझी छान असे निर्विघ्न पार पडू दे आणि सदैव तुझा आशीर्वाद माझ्या घरावर राहू दे. त्याच्यानंतर आपल्या देवघरातली एक आपली गाय वासराची मूर्ती आहे, ती मूर्ती घेतलेली आहे. त्या मूर्तीला पण आपण अभिषेक देऊन घ्यायचा आहे. मूर्तीला अभिषेक देत असताना गाय वासराचे आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्या मुखामध्ये ही पूजा करत असताना चालूच राहायला पाहिजे. हा मंत्र आपण 51 किंवा 108 वेळा आपण माळ जपे, जे पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही माळ जपेने पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र तुम्ही म्हणून घ्यायचा आहे आणि हा मंत्र म्हणत म्हणतच ही सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. गाय वासराच्या मूर्तीचा अभिषेक झाल्याच्या नंतर दोन विड्याच्या पानावर मी तांदळाची रास देऊन त्याच्यावर मी आपल्या गाय वासराच्या मूर्तीला मी तिथं स्थापन केलेलं आहे. हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक फूल आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. गाईला धूप दीप आपल्याला दाखवून घ्यायचा आहे, तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि आपल्या एकादशी असल्यामुळे आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला पण छान असा अभिषेक आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बाळकृष्ण आपल्या गोमातेचे आपले रक्षण करणारे आहेत. गोमातेची खूप ते काळजी घेत होते, म्हणून त्यांना गोपाळ असं पण म्हणलेलं आहे आपल्या बाळकृष्णाला.
आपल्या बाळकृष्णाला छान असा अभिषेक देऊन घ्यायचा आहे. अभिषेक देत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्या मुखामध्ये सदैव चालूच असला पाहिजे. अभिषेक झाल्याच्या नंतर बाळकृष्णाला स्वच्छ पुसून त्यांना आपण गाईच्या साईडला आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्या उजव्या हाताला आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. त्यांना तांदळाची रास देऊन त्या रासेवर मी आपल्या बाळकृष्णाला मी विराजमान करणार आहे. खूप साधी सोपी पूजा आहे, फक्त की त्या दिवशी करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण ज्या सणाला ज्या सणाची पूजा आहे ती पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण ज्या ज्या दिवशी ज्या ज्या सेवा करत असतो त्यांचं आपल्याला फळ त्या त्याच दिवशी आपल्याला मिळत असतं. म्हणून ह्या पूजा साध्या सोप्याच असतात, पण करणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. रेडीमेड मूर्तीला मी हळद कुंकू लावून घेतले आणि फुलं इथं ठेवून घेतली. मूर्तीची पण पूजा करून घेतली. बाळकृष्णाला पण मी लाल फुल माझ्याकडे होतं म्हणून ते फुल पण मी बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवलेलं आहे. आणि आपल्याला या दिवशी आपल्याला वसुबारसाच्या दिवशी तेलातले पदार्थ आपल्याला म्हणजे तळलेले पदार्थ आपल्याला खायचे नसतात आणि आपल्याला गाईपासून मिळणारं दूध, तूप आणि ताक याचा पण वापर आपल्याला या दिवशी टाळायचा असतो. आणि जे आपण जे नैवेद्य ठेवत होतो गुळ खोबऱ्याचा, तो नैवेद्य मी आपल्या गणपतीसाठी इथं ठेवलेला आहे साईडला, कारण दुसरा नैवेद्य आपण गुळाचा ठेवणार आहोत ना, त्या गुळाच्या खोबऱ्यामध्ये मी तुळशीचं पान ठेवणार होते, म्हणून आपल्या गणपती बाप्पासाठी जरा वेगळंच नैवेद्य ठेवलं. एक चौकोनी आपल्याला एक डब्बा करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. आणि एकादश असल्यामुळे आपण तुळशीला पाणी पण टाकत नाही आणि तुळशीचे पानं पण आपण तोडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे तुळशीचे पानं आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायचे आहेत प्रसादामध्ये आणि बाळकृष्णाला आपल्याला मंजुळा आपल्याला वाहून घ्यायचे आहेत, कारण तुळशीचं खूप महत्त्व असतं बाळकृष्णाच्या पूजेमध्ये, म्हणून त्यांना आपण मंजुळा अर्पण करून घ्यायचे आहेत. खूप साधी सोपी पूजा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर आरती येत असेल आपल्या गोमातेची तर तुम्ही म्हणू शकता, जर नसेल येत तर तुम्ही आपल्या गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आणि आपल्या श्रीकृष्णाची आरती करून घ्यायची आहे. खूप साधी सोपी पूजा मांडणी झालेली आहे आपली इथं. त्याच्यानंतर गोदान आपल्याला करायचं असतं. गोदान तुम्हाला जर करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता, जर नसेल तर काहीच हरकत नाही. जर तुमच्या एखाद्या मुलीचं लग्न आता आहे, तुळशीचं लग्न झाल्याच्यानंतर तुम्ही तेव्हा पण देऊ शकता. गोदान म्हणजे काय, साधं सोपंच आहे. तुम्ही एक गाय वासराची मूर्ती घ्यायची आहे, तुम्ही तुमच्या मुलीला लग्न झाल्याच्या लग्नात नाही द्यायची, लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही द्यायचं आहे. जर तुमच्या आत्ता मुलीचं लग्न वगैरे झालं असेल, तुम्ही आत्तापर्यंत जर दिलं नसेल तर तुम्ही तुमच्या मुलीला तुम्ही गाय वासराची पितळेची मूर्ती देऊ शकता. जर तुमची लेक ग्रामीण भागामध्ये राहत असेल तर तुम्ही तिकडं गाय तुम्ही तिला घेऊन देऊ शकता, म्हणजे ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये गाय आपली छान प्रकारे राहील. अशा प्रकारे तुम्ही गोदान करू शकता. गोदान खूप सर्व दानामधलं श्रेष्ठ दान असं मानलेलं आहे, म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही गोदान पण त्या दिवशी करू शकता. जर गोदान शक्य नसेल तर तुम्ही एखादी कोणतीही वस्तू तुमच्या घरातली खरेदी करून तुम्ही दान करू शकता एखाद्या गरजू लोकांना, त्याच्याने तुम्हाला ते पण पुण्य तेवढंच प्राप्त होणार आहे. साधी सोपी पूजा आपली मांडणी इथं झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि एक छान अशी कमेंट करा. आजची झालेली सेवा मी आपल्या महाराजाच्या चरणी मी रुजू करणार आहे आणि आपल्या इथेच मी आपल्या व्हिडिओचा शेवट पण घेणार आहे. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना.